shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षक हो नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर पुणे रोडवरील सक्कर चौकात झालेल्या अपघातात एक जण जखमी झाला. हा अपघात सकाळी साडे दहा वाजेच्या सुमारास झाला. बबनराव विठोबा शेळके असे जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव असून या प्रकरणी ट्रक चालकाविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरात दोन वेगवेगळ्या भागांमधून दोन अल्पवयीन मुली बेपत्ता झाल्याची माहिती समोर आली असून त्यांच्या अपहरणाची शक्यता पालकांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात स्वतंत्रपणे दोन फिर्यादी दाखल करण्यात आल्या आहे. बोल्हेगाव उपनगरात राहणाऱ्या त्रेचाळीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की त्याची मुलगी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास घरात होती. फिर्यादी कामानिमित्त एम I D C परिसरातील कंपनीत गेल्यानंतर सायंकाळी साडेसहा वाजता घरी परतल्यावर त्यांना मुलगी घरात दिसून नाही आली. तिचा फोन देखील बंद मिळाला. नातेवाईक व मित्रांकडून शोध घेऊनही ती मिळाली नाही. त्यामुळे अज्ञात इसमाने अपहरण केल्याची शक्यता फिर्यादीत व्यक्त केली आहे. एम आर आय सी परिसरातील कर्नल परब स्कूल परिसरातील बंद घर फोडून चोरट्यांनी अठ्ठावन्न हजारांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला. ही घटना सहा मे दरम्यान घडली. या प्रकरणी ज्योती आदिनाथ खिळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल झाला आहे. सोशल मीडियावर रील्स बनवण्याच्या आमिषाने विश्वास संपादन करून तब्बल एकतीस लाख साठ हजार रुपयांची रोकड पळवणाऱ्या सराईत गुन्हेगाराला एम I D C पोलिसांनी अटक केली आहे. सुजित राजेंद्र चौधरी असे त्याचे नाव आहे. त्यांच्या ताब्यातून पाच लाख चाळीस हजार रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. दरम्यान यापूर्वी त्याचा भाऊ अक्षय चौधरी याला अटक करण्यात आली होती. त्यांच्याकडून सोळा लाख पन्नास हजार रुपयांची रोकड जप्त करण्यात आली होती. शहरातील संजय नगर घरकुल योजनेमध्ये घडलेल्या घटनेत एका युवकाला मोबाईलवर बोलत असताना एका व्यक्तीने लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अदाखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साडेनऊ वाजता ते आपल्या पत्नीशी फोनवर बोलत असताना संशयित शाहिद शेख हा तिथे आला आणि तू कोणासोबत बोलतोस, मोबाईल माझ्याकडे दे असे म्हणत तक्रारदारास लाथाबुक्क्याने मारहाण केली. तसेच शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादीत नमूद केले आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.